या साकुर्डे गावच्या भूमीमध्ये आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या भावी खासदार आदरणीय सुनेत्राताई या ठिकाणी आज आलेले आहेत. तर त्यांचं आपल्या गावच्या वतीनं स्वागत करण्यासाठी आणि त्या आज गावामध्ये पहिल्यांदा आल्यामुळे त्यांना गावची थोडक्यामध्ये ओळख करून देण्यासाठी, गावच्या लोकांच्या मनातील भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि गावच्या वतीनं त्यांना येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही आपल्या सोबत आहोत हे त्यांना ठामपणे आपल्या सर्वांच्या वतीनं सांगण्यासाठी मी या ठिकाणी आवर्जून उभा आहे. आदरणीय ताई, तसं मी तुम्हाला काकी म्हणायला पाहिजे, सगळेच जण कुणी वहिनी म्हणतं, कुणी ताई म्हणतं, आतून येतं ते काकी आहे. तर आज आपण साकुर्डे गावामध्ये आलेला आहात. आमचं हे 2500 लोकसंख्येचं गाव आहे, त्या अर्थाने लोकसंख्या कमी आहे. पण मला आदरणीय आमचे कल्याण काका या ठिकाणी बसलेले आहेत, गावातले या बीजेपी तालुका अध्यक्ष आमचे निलेशजी जगताप या ठिकाणी आहेत. जरी गाव ग्रामपंचायतच्या हिशोबाने 2500 मताचं असलं तरी 25,000 मतापेक्षा जास्त मतांवरती प्रभाव टाकण्याचं ताकद असणारं हे गाव आहे. ते कोणत्या अर्थानं तर ते मी आपल्याला सांगेनच. तर हे जेजुरी शहरापासूनचं 5 किलोमीटर अंतरावरच आपण आलात, डोंगरदऱ्यांच्या मध्ये असलेलं हे गाव, इथं पांडवकालीन मंदिर आहेत. या ठिकाणी लोक वेगवेगळ्या परिसरातून जेजुरीला जेव्हा येतात तेव्हा या पांडवकालीन मंदिरांना या ठिकाणी भेटत असतात. डोंगरदऱ्यांच्या स्वरूपामध्ये निसर्ग पर्यटन आमच्या गावाला लाभलेलं आहे. कष्टकऱ्यांचं हे गाव आहे, शेतकऱ्यांचं गाव आहे. पावसाच्या पाण्यावरती इथला शेतकरी शेती करतो. या गावाची ओळख याच्या पलीकडे पूर्वीच्या काळी ट्रान्सपोर्ट व्यवसायामुळे होती. आमच्या गावामध्ये जय मल्हार ट्रान्सपोर्ट नावाचा एक व्यवसाय महाराष्ट्रामध्ये फेमस होता. आज त्या कुटुंबापैकी सदस्य आपल्या पक्षाचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर या गावाची दुसरी ओळख माझी आपली पहिल्यांदा आज ओळख आहे. माझ्या वडिलांचं नाव हरिश्चंद्र सस्ते. तर हरिश्चंद्र सस्ते हे या गावातील 25 वर्षाचे तरुण या गावातील लोकांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिले आणि 1985 आणि 90ला या पुरंदर तालुक्याच्या विधानसभेसाठी त्यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाली. वयाच्या 25व्या वर्षी त्यांना 28,000 मतं ही त्या काळामध्ये मिळालेली आहेत. आदरणीय या पुणे पुरंदर तालुक्याचं एक नेतृत्व आदरणीय दादासाहेब जाधवराव यांचे चिरंजीव या ठिकाणी आज बाबासाहेब उभे आहेत. तर त्यांच्या समोर तर त्यांना ती संधी मिळालेली होती. त्यांचं वय कमी होतं, वयाच्या 35व्या वर्षी ते त्यांचं निधन पावले.
परंतु गावाचं नाव आजही हरिसस्तेंचा गाव असं ओळखलं जातं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये या पुरंदर तालुक्यामधून, या गावामधून एक मोठं नेतृत्व किंवा एक या गावचे सुपुत्र आदरणीय कल्याणजी जाधवराव आपल्या या ठिकाणी आज बसलेले आहेत. ह्या गावामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यानंतरच्या काळामध्ये त्याच्या आधीपासूनच या गावचा विकास चालू आहे. त्यांचं कल्याणजी जाधवराव यांचं जे कॉलेज आहे, मी जेव्हा मगाशी आपल्याला म्हटलं की 2,500 जरी असलं तरी 25,000पेक्षा जास्त लोकांवर प्रभाव टाकणारं, तर ते या गावाच्या मातीमधनं उभे राहिलेले, ज्यांना स्वतःच्या शिक्षणाचं इंजिनिअरिंग करता नाही आलं म्हणून त्यांनी स्वतःचं एक कॉलेज चालू केलं आणि आज पुरंदर तालुक्यामधल्या ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या घरामधनं, गरीब परिस्थितीमधनं जी लोकं पुढे आली आणि त्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं करून कुटुंब चालवण्यासाठी सक्षम बनवण्याचं काम हे कल्याण काकांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि ती सगळी लोकं ही त्या ऋणानुबंधामध्ये आज वेगवेगळ्या गावांमध्ये काकांचं ऐकून काम करत असतात. याच्या पुढे जाऊन मला आपल्याला एक सांगावंसं वाटतं की आज पुरंदर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे जे अध्यक्ष आहेत निलेशजी जगताप, या गावचे सभापती होते पुरंदर तालुक्याचे, ते आज आपल्या याच गावचे सुपुत्र आहेत. तर गावचा फक्त एकच विषय आहे की सध्याची परिस्थिती ही दुष्काळाची आहे. लोकांना चाऱ्यासाठी, पाण्यासाठी दिवसभर वाट बघावी लागते. आज आपल्या पायगुणानं थोडासा पाऊस या ठिकाणी निश्चित झाला, हा शुभ संकेत निश्चितच आमच्या गावच्या दृष्टिकोनातनं आहे. तर हा जो दुष्काळ या ठिकाणी पडलेला आहे, तर गेले 1.5-2 महिने आम्हाला प्रचंड त्रासामध्ये गेले आणि ते चारा बांदल साहेब या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून या गावामध्ये चारा वाटप वगैरे झालं. निश्चितच सर्व पक्षीय लोकांनी ह्या संदर्भामध्ये मदत केली, त्यांचा आभारच आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आमच्या लोकांवरती ही वेळ येऊ नये की त्यांना चारा मागावा लागावा, त्यासाठी त्यांचा हा जो प्रश्न आहे हा कायमस्वरूपी संपवून टाकण्यासाठी आणि शेतकऱ्याचा स्वाभिमान जपण्यासाठी या गावाचा पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी सोडवण्याच्या संदर्भामध्ये आपण निश्चितच आमच्यासाठी उभे राहणार आहात. या गावामधल्या महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत, तर त्या महिलांना मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय, ज्या दिवशी या गावामध्ये या महिला या ठिकाणी आल्या, ज्या दिवशीपासून या गावामध्ये त्या आहेत, त्या त्या गावच्या सदस्य आहेत, आदरणीय हर्षदाताई या ठिकाणी बसलेल्या आहेत, पण त्याही या ठिकाणी बसताना या साकुर्ड्याची सून, या साकुर्ड्याचा घटक म्हणून या ठिकाणी बसलेले आहेत. तसंच आपणही या बारामती लोकसभा मतदारसंघाची मुलगी म्हणून आम्ही हा सर्व कुटुंब आपल्याकडे पाहतं आणि येणाऱ्या काळामध्ये आज कदाचित लोक आपल्यासोबत कधी कधी आपल्याला एकटं वाटत असेल की आपल्या पाठीमागे आपलं कुटुंब उभं आहे की नाही, परंतु ह्या बारामती लोकसभा मतदारसंघातील सामान्य माणसांचं अपेक्षेनं पाहणारं कुटुंब हे ठामपणे आपल्या पाठीशी उभं आहे असं मी सर्वांच्या वतीनं आपल्याला आश्वासित करतो आणि आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. येताना आम्ही पुन्हा एकदा जेव्हा आमच्या गावामध्ये आपण याल तेव्हा खासदार म्हणून या ठिकाणी याल असा आम्हाला विश्वास वाटतो, असं बोलून मी या ठिकाणी थांबतो.
चाऱ्यावर मतं मागण्याची वेळ आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी येऊ नये परत, अशी आपण निश्चित दखल घेताल. कारण की दादांनी विजय बापूंची जी सभा झाली त्याच्यामध्ये सांगितलंय की पाणी गुंजवणीचं आपल्याला मिळणार आहे, विमानतळ होणार आहे, IT park होणार आहे. त्यामुळे ही निवडणूक भावनिकतेच्या मुद्द्यावर न जाता विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. आमच्या गावातील नागरिक अतिशय सुज्ञ आहे. त्यानंतर सातत्याने आम्ही कधी खासदारकीला कमी पडलो नाही. यावेळेस सुद्धा म्हणजे मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झालो, पण मी पहिलं राष्ट्रवादीत काम करत होतो. भाऊंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे मला सुद्धा अजून घड्याळ सोडून मतदान करण्याचा योग आला नाही. यावेळेस आमची कमळाची मागणी होती, पण पुन्हा घड्याळच आमच्या वाटेला आलं आणि त्याचा निश्चित आनंद आहे ते तुमच्या रूपाने. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एकच आश्वासन देतो. आमचे दोन्ही नेते बाबासाहेब जालिंदर भाऊ आहेत, आमचे सचिनजी लंबाते आहेत, गिरीश आप्पा आहेत, या सर्वांच्या वतीने एकच सांगतो की पुरंदर तालुक्यात निश्चित भाजप आम्ही तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुढेच दोन पावलं आहोत आणि राहणार, एवढी खात्री आपणास देतो आणि थांबतो.
सुनेत्रा वहिनी, व्यासपीठावर उपस्थित असलेले जालिंदर भाऊ, बाबासाहेब जाधवराव, दुर्गाडे सर आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही इलेक्शन भावनिक किंवा न पाहता पुरंदरमधले सगळ्या पक्षाचे लोक एकत्र आले. दादांची गरज किती हे महाराष्ट्राला, सगळ्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. दादांनी आतापर्यंत केलेले कामाचा इतिहास लिहिला तरी पुसला जाणार नाही एवढा मोठा इतिहास. त्यांची प्रत्येक जातीच्या पलीकडे, धर्माच्या पलीकडे जाऊन कार्यकर्त्याची असलेली ओळख आणि काम करण्याची जी पद्धत आहे, महाराष्ट्र एवढा नशीबवान आहे की अजितदादांच्या सारखं एक नेतृत्व आपल्याला निर्माण झालं आणि आपल्या मागं उभं राहिलं. त्याच्यामुळे मला एक माझ्यासारखा कार्यकर्ता उभा राहिला, एक इन्स्टिट्यूट उभं करता आलं. मी महाराष्ट्रामध्ये वहिनी साहेब 100 धरणं बांधलेत आतापर्यंत, थर्मल प्लांट केले, रेल्वेचे प्रोजेक्ट केले, इन्स्टिट्यूट उभं करता आलं. आमच्याकडनं 25,000 विद्यार्थी आतापर्यंत इंजिनियर होऊन बाहेर पडलेत. त्याच्यामध्ये अजितदादांचा फार मोठा सिंहाचा वाटा इनडायरेक्टली जरी असलं तरी आहे, त्यांचे आशीर्वाद माझ्या मागे आहेत. त्यांना वहिनी साहेब म्हणतो, तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला प्रचंड काही कामं करता येतील. दुर्गाडे सर, मी बऱ्याचदा आतापर्यंत जेवढे आमदार झाले प्रत्येकाला सांगितलं की आपलं वीर धरणामधून जर 2 TMC पाणी आणलं आणि पिलनवाडीची धरणाची उंची वाढवली तर ग्रॅव्हिटीने पुरंदर तालुक्यातल्या राहिलेल्या भागाला इरिगेटेड करू शकतो आपण. लोक पवार फॅमिलीला सोडून कधीही कुणाच्या पाठीमागे गेलं नाही. आणि आमचं गाव, मला तर जालिंदर भाऊ नक्की आठवतंय की प्रत्येक लोकसभेच्या इलेक्शनला आपल्या तालुक्यामधून लीड आहे आणि हे लीड आम्ही त्याच्या डबल करण्याचा प्रयत्न नक्कीच करू असं आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पण आमचं मत कधी विजयी झालं नाही लोकसभेला. आणि यावेळेला अशी आशा वाटते 100% का तर आमचे बापू तुमच्या बरोबर आहेत. बापूला मानणारा एक मोठा वर्ग या तालुक्यात आहे. बापूचा संघर्ष या तालुक्याने जवळून बघितलेला आहे. या तालुक्यात या प्रत्येक गावागावात कानाकोपऱ्यात बापूंनी प्रत्येकाच्या मनामध्ये घर करून ठेवलेलं आहे आणि त्या बापूंनी तुमच्या विजयाची जबाबदारी परवा दिवशी कणेरीला उचललेली आहे. त्यामुळं निश्चितपणे आमच्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे की आमची लोक थोडी दबकतायत की ते घड्याळाचं बटन कसं दाबायचं, तर आम्हाला ते मशीन लवकर द्या, आम्ही आत्तापासून शिकवतो त्यांना घड्याळाचं बटन कसं दाबायचं. दादांचं आणि बापूंचं त्या ठिकाणी मनोमिलन झालं. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोन व्यक्तींचा शब्द बापू कधीच मोडणार नाही त्याची आम्हाला खात्री होती. त्यामधल्या संघर्षातही अतिशय संयमीपणे, पण ताई जबाबदारी मोठी आहे, अपेक्षा मोठ्या आहेत. गेल्या 15-17 वर्षात आम्ही टीका कोणावरच करणार नाही, पण खऱ्या अर्थाने मागच्या 5 वर्षाच्या तालुक्यात विकास किंवा खासदारांचं काम किंवा आमदारांचं काम आता या चाकोड्यातील जनताच सांगेल की पूर्णपणे तालुका विकासाच्या बाबतीत मागे पडलेला आहे. या ठिकाणी विकास खऱ्या अर्थाने बापूंनी त्या ठिकाणी 10 वर्ष प्रचंड कष्ट करून, संघर्ष करून, त्या ठिकाणी स्वतःच्या शरीराला इजा करून त्यांनी संघर्ष करून बऱ्याच मोठ्या कल्पना या ठिकाणी मांडल्या होत्या, त्या पूर्णत्वास नेल्या. धरण बांधून पूर्ण पूर्ण झालेलं आहे, पाईप येऊन पडल्यात, पण 5 वर्षात एकही पाईप आज जमिनीखाली गेला नाही, हे आमचं दुःख आहे. जर तोच काम जर 1 वर्ष 1.5 वर्षापूर्वी झालं असतं तर आज बांदल शेठला आम्हाला चाऱ्यासाठी मदत करावी लागली नसती, आम्ही लोकांना त्या ठिकाणी मदत करत असतो. हा प्रचंड दुष्काळाची परिस्थिती आहे, पावसाचं प्रमाण अत्यल्प आहे आणि आता या करेचा दक्षिणेकडचा भाग आता तुम्ही माझ्या मतदारसंघातच येणार आहात. कोळविहिऱ्यात तीच परिस्थिती आहे, माझ्या नावळे गावात तीच परिस्थिती आहे, राग गावात तीच परिस्थिती आहे. पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही, इतकं दुर्भिक्ष. म्हणजे असा जर विचार केला की स्वातंत्र्यानंतर या नक्की या पुरंदरला आणि बारामतीला काय मिळालं, तर त्या आता अजून आमच्या पाण्यासाठी संघर्ष करत असू तर मग आम्ही नेमके कुठे आहोत याचाही त्या ठिकाणी विचार करावा लागेल. म्हणून ताई मला माझी तुम्हाला विनंती आहे, येणार आहात खात्री आहे, पुरंदरमध्ये आघाडी मिळणार आहे, 100% मिळणार आहे. आम्ही तुमचं 100% काम करणार आहोत, पण तुमच्या जबाबदाऱ्याही खूप आहेत. गुंजवणीचा शब्द जो आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी पालखी तळावर दिलेला आहे, त्या प्रश्नासाठी आता एक आहे की समजा कामाच्या व्यापात दादा विसरले तर घर तुमच्या ताब्यात आहे, तुम्ही आमच्या गुंजवणीची दादांना रोज आठवण करून देत जा, म्हणजे गुंजवणीचं काम हे लवकरात लवकर होईल, हे तेवढे या ठिकाणी सांगतो. बापू खरं तर साकोड्यात सभेसाठी येणार होते, परंतु डायलिसिस आणि त्यानंतर मुंबई, त्यामुळे ते साकोड्यात आले नाही. पुन्हा एकदा वहिनींना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर खरं तर या मतदारसंघाचे उमेदवार उभे राहिलेत, त्यांच्या थोडक्यात आपल्याला परिचय करून देतो, कारण विरोधक नेहमी उठवतात आमचा उमेदवार फिरतोय, आमचा उमेदवार 15 वर्ष खासदार आहे, पण ग्रासरूटला आपला उमेदवार सुद्धा तेवढाच तगडा आहे. वहिनींचं काम बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कच्या त्या अध्यक्ष आहेत, त्या ठिकाणी 15,000 महिलांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्याचप्रमाणे एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या सामाजिक संस्थेच्या त्या अध्यक्ष आहेत आणि पर्यावरण क्षेत्रात त्यांचं फार मोठं काम आहे. तसेच पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या त्या सदस्य होत्या, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या त्या व्यवस्थापन समितीच्याही सदस्य होत्या, बारामती क्लबच्या त्या विश्वस्त आहेत. वहिनींचं काम खरं तर महिलांच्या आरोग्य शिबिरे असेल, कर्करोग असेल, अतिशय सामाजिक काम त्यांचं चांगलं आहे. त्यांचं काम पाहून त्यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं जीवन गौरव हा पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे पुणे ग्रीन वॉरियर पुरस्कारही वहिनींना मिळालेला आहे. लोकमत आउटस्टँडिंग वुमन पुरस्कार सुद्धा वहिनींना मिळालेला आहे. त्याचप्रमाणे लोकमत आयकॉन पुरस्कार सुद्धा वहिनींना मिळाला आहे. अशा प्रकारे वहिनींचं एक ग्रासरूटला काम चांगलं आहे. त्यांच्या कामातूनच आपल्याला जाणीव होती की खासदार झाल्यानंतर सुद्धा वहिनी आपल्या बारामती लोकसभेसाठी मतदारसंघातील कामासाठी आपल्या जीवाचं रान करतील आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील लोकांचं जीवन सुकर करतील.
पुरंदर हवेली विधानसभेचे 1945 सालचे उमेदवार व आदरणीय ajitdada Pawar यांचे जवळचे सहकारी स्वर्गीय हरिश्चंद्र दादा सस्ते यांना सुरुवातीलाच मी विनम्र अभिवादन करते, कारण पहिल्यांदाच त्यांच्या या साकोर्डे गावात माझं येणं झालं. त्यांना अभिवादन करते आणि मी या सभेला सुरुवात करते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, काही दिवसापूर्वीच मी माझ्या लोकसभा उमेदवारीचा अर्ज अनेक हजार लोकांच्या अलोट गर्दीमध्ये अत्यंत प्रेमाच्या अलोट गर्दीमध्ये आदरणीय दादांवरचं ते प्रेम होतं आणि ते प्रेम, ती श्रद्धा, तो पाठिंबा त्यांच्या जोरावर मी अर्ज भरला आणि हे प्रेम आणि हा पाठिंबा आम्हा सगळ्यांचाच त्यांनी बळ वाढवलेलं आहे. आणि कालच आम्ही आमच्या ग्रामदैवत मारुतीला नारळ वाढवून औपचारिक प्रचाराचा नारळ वाढवला आणि प्रचाराला सुरुवात केली. पण गेला एक महिनाभर मी बारामती मतदारसंघामध्ये सगळ्याच तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक गावावाड्या वस्त्यावरती जाऊन तिथल्या मतदारांना भेटण्याचा आणि बोलण्याचा संधी साधली आणि त्यांची प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि मतदानासाठी आम्ही सगळेच जण विनंती करण्याचा प्रयत्न केला. आणि आज या साकुर्डी गावामध्ये आपल्या सर्वांच्या समवेत भेट घेण्याची संधी मिळाली. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगू इच्छिते की महायुतीच्या सर्वच आमच्या वरिष्ठांनी आणि माझ्या राष्ट्रवादी पक्षाच्या वरिष्ठांनी माझ्यावर जो विश्वास दाखवून ही पक्षाची उमेदवारी दिलेली आहे, आपण सगळ्यांनी जर मला आपल्या सेवेची संधी दिली तर माझ्या कामातून मी हा विश्वास सार्थ करून दाखवेल असा मी शब्द आपल्या सर्वांना देते. खरं सांगायला गेलं तर प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर त्या त्या गावाच्या भौगोलिक रचनेप्रमाणे प्रत्येक गावच्या वेगवेगळ्या मागण्या होत्या. आपल्याला माहिती आहे की सध्या कडक उन्हाळा आहे आणि यावर्षी कमी पर्जन्यमान झाल्यामुळे सगळीकडेच अत्यंत पाण्याची बिकट अवस्था आहे. आदरणीय दादांनी आणि शिवतरे बापूंनी जी आपल्या पालखी ओट्यावर सभा घेतली आणि तिथे गुंजवणीच्या पाण्यासंबंधी जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे त्यासंबंधी मी नक्कीच आपल्याला सांगू इच्छिते की केंद्राचा आणि राज्याचा दुवा बनून ज्या काही माझ्या अखत्यारीमध्ये गोष्टी येतील त्यासाठी नक्कीच मी पाठपुरावा करेन आणि त्यासाठी जास्तीत जास्त लवकर कशा ह्या गोष्टी लवकरात लवकर पूर्ण होतील याकडे नक्कीच मी लक्ष देईन, यासाठी मी शब्द देते. कारण हा खरोखरच प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा आणि अत्यंत गरजेचा विषय आहे. कल्याण साहेब म्हणाले की त्यांनी खूप सारी धरणं बांधलेली आहेत. मला एक आपल्याला विनंती करायची आहे की या गुंजवणी धरणाबाबत सुद्धा आपण काही इनपुट्स दिले तर नक्कीच याच्यामध्ये मदत होईल, कारण हा इकडच्या पुरंदर तालुक्यातल्या प्रत्येक जनतेच्या अगदी मनामनातला जिव्हाळ्याचा आणि गरजेचा प्रश्न आहे.
आणि आपण मला असं वाटतं की एवढी धरणं बांधलेली आहेत, आपल्या काही इथे अडचणी असतील तर नक्कीच दादांना जर आपण त्याच्यामध्ये काही थोडे इनपुट्स दिले तर नक्कीच ह्याच्यामध्ये आपण तोडगा काढू शकू. कारण सरकार आणि इतर सगळ्यांबरोबरच आपणही काही त्याच्यामध्ये जर इनपुट्स टाकले तर नक्कीच हे प्रश्न मार्गी लागण्यास मदत होईल. आणि तसं बघायला गेले तर आपला हा पुरंदर तालुका अतिशय दऱ्याखोऱ्यांनी शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेला आहे आणि खूप सुंदर आहे, तसं बघायला गेलं तर समृद्ध आहे. पण फक्त पाण्याच्या अडचणीमुळे प्रचंड शेतकरी आपला सगळा म्हणजे बेहाल झालेला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये आपण सांगितलं की घरं बांधलेली आहेत पण सगळेजण बाहेर कामाला जातात. आणि ह्या सगळ्या रोजगाराच्या ज्या पुरंदर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आपण कुठेही गेलं तर माझे तरुण सगळे कामाच्या निमित्तानं वेगवेगळ्या गावामध्ये जात आहेत, त्यांना कामाच्या संधी उपलब्ध नाही आहेत. आणि मला नक्कीच हे कळत आहे की त्यांना कामाच्या संधी मिळवून देण्यासाठी नक्कीच पुढच्या काळामध्ये प्रयत्न केले जावेत अशी आपल्या सगळ्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन असे. आपल्याला माहितीच आहे की मी बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची चेअरपर्सन आहे. आमच्या बारामतीमध्ये ज्या तळागाळातल्या महिला आहेत, ज्या पूर्वी शिकलेल्या होत्या पण त्यांना फारशी नोकरीच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे धुनी भांडी करायच्या किंवा रानात खुरपायला जायच्या किंवा इतर गोष्टी करायच्या. पण बारामती टेक्स्टाईल पार्कच्या मार्गानं त्यांना आम्ही हायटेक मशीनवरती चांगलं प्रशिक्षण दिलं आणि ह्या बारामती हायटेक टेक्स्टाईलमध्ये रेडीमेड कापडांचे 11 कारखाने आहेत आणि त्या कारखान्यामध्ये ह्या माझ्या महिला बारामती आणि बारामती पंचक्रोशीतल्या ह्या महिला त्यांना प्रशिक्षण दिल्यामुळे ज्या महिला रानामध्ये 350-400 पगार मिळवायच्या, आत्ता त्या महिला जवळजवळ 15 ते 20 हजार 30 हजारपर्यंत पगार मिळवतात. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या नोकरीच्या ज्या उपलब्धता आहे अशा प्रकारच्या प्रत्येक गोष्टी महिलांसाठी असतील, मुलांसाठी असतील, नोकरीच्या संधी जर आपण उपलब्ध केल्या तर आपल्याला आपल्या संसाराला हातभार लावता येतो. आणि अशा प्रकारच्या गोष्टी करण्यासाठी नक्कीच मी जरूर प्रयत्न करेन. आपल्याला माहिती आहे की पुरंदरच्या सर्व भागामध्ये माझे छोटे छोटे शेतकरी आहेत. इथे जर ॲग्रो टुरिझम सारख्या आणि इथे अनेक पांडवकालीन मंदिर आहेत असं आपण म्हणालात, आणि सुंदर गोष्टी आहेत, गडकिल्ले आहेत, पांडवकालीन मंदिरं आहेत, चांगल्या फळबागा आहेत. जर त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले, शेततळ्यांसाठी प्रयत्न केले तर ॲग्रो टुरिझमसारखे माझ्या छोट्या भूधारकांसाठी सुद्धा नक्कीच आपण पुढच्या काळामध्ये प्रयत्न करू शकू, जेणेकरून माझा छोटा शेतकरी तो चांगल्या प्रकारे जगू शकेल, त्याला त्याच्या संसाराला हातभार लागू शकेल. म्हणून मी आपल्याला एवढेच सांगू शकते की येणाऱ्या काळामध्ये जर आपण आपल्या सेवेची जर संधी दिली तर नक्कीच हा विश्वास मी माझ्या कामानं सार्थ करून दाखवीन. आपण मला भेटण्यासाठी आणि बोलण्यासाठी संधी दिलीत, आपण सगळेजण इथं आलात आणि मला ऐकून घेतलं, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय दादांनी जी भूमिका घेतलेली आहे विकासाच्या मागे जाण्याची, कारण आपल्याला माहिती आहे की आदरणीय मोदी साहेबांनी आज आपल्या सक्षम भारतासाठी घेतलेले निर्णय, धाडसी निर्णय, ज्यामुळे आपला भारत देश जगामध्ये एका वेगळ्या स्थानावर नेऊन पोहोचलेला आहे. आणि म्हणूनच विकासासाठी आणि विकास करणाऱ्याच्या साठी आपण सगळ्यांनीच ठामपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणूनच आदरणीय दादांचं म्हणणं होतं की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एक विचाराचं सरकार असेल किंवा एक विचाराची माणसं असतील तर केंद्रामध्ये असणाऱ्या जनकल्याणकारी योजना आपण तळागाळापर्यंत पोहोचवून त्या आपल्या जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. आणि म्हणून आपण विकासाबरोबरच गेलं पाहिजे. आणि म्हणून मी महायुतीचा उमेदवार असल्यामुळे माझं चिन्ह आहे घड्याळ, आणि म्हणून आपण येत्या 7 तारखेला जास्तीत जास्त घड्याळाला मतदान करावं असं मी आणि माझे सर्वच साथीदार आपल्याला विनंती करायला आलो आहोत. आपण जास्तीत जास्त यावेळेस कसलाही मनात किंतु न आणता सगळ्याच माझ्या जनतेने, मायबाप जनतेने आणि माझ्या सगळ्याच पक्षातल्या सहकारी पक्षातल्या लोकांनी जास्तीत जास्त घड्याळाला मतदान करण्यासाठी प्रयत्न करावेत, मतदान करावं असं मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करते. आणि हेच प्रेम आणि पाठिंबा आपण द्याल अशी खात्री बाळगते. आपण सगळेजण या सभेसाठी खूप प्रेमाने आलात, आमचं स्वागत केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देते आणि इथेच थांबते. नमस्कार.